नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी अपडेट आपणासमोर सादर करत आहे. चला तर स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी भेट, आचारसंहिता संपताच दोन मोठ्या मागण्या पूर्ण होणार. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. बातमीचे टायटल आहे Employees News, कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी भेट, ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण. या संदर्भात स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राज्यातील कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी भेट. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षाची ही प्रलंबित मागण्या पूर्ण होणार. चला तर पाहूया ही सविस्तर आनंदाची बातमी. त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि अतिशय कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. शासकीय सेवेत सरकारी किंवा निम सरकारी सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी बातमी आता समोर येत आहे. जर तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी शासकीय सेवेत कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत काम करीत असेल तर ही अत्यंत तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी ठरणार आहे. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम पाहण्यास मिळत आहे. लोकसभेची निवडणूक निकाल चार जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे आणि लोकसभा निवडणुका होताच त्वरित लवकरच कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात विधानसभेच्या सुद्धा निवडणुका जाहीर होणार आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याच्या अगोदरच महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासन सरकार कर्मचाऱ्यांसाठी घेणार आहे. अशा परिस्थितीत लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रातील राज्याची आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वी महाराष्ट्र शासन राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्या पूर्ण करेल असा विश्वास वाटतो. तसेच असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुका झाल्या बरोबरच लगेच राज्यसभेच्या सॉरी राज्यसेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. महागाई भत्ता हा चार टक्क्याने वाढवला जाणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारही सुद्धा चार टक्के महागाई भत्ता बाबत शासन निर्णय निर्गमित करून महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के केला जाईल. ही महागाई भत्ता वाढ होणार आहे. ही महागाई भत्ता वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्त्याची वाढ ही राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लागू केली जाणार आहे. याबाबत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेतला जाणार आहे आणि घेतल्या जाणार आहे असेही बोलले जात आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची फरकाची रक्कम देखील दिली जाणार आहे. विशेष म्हणजे महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय सुद्धा वाढवले जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, असा दावा देखील अनेक मीडिया मार्फत स्पष्ट करण्यात येत आहे. सध्याचे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे एवढे नियत वयोमानानुसार आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय मानानुसार वय साठ वर्ष झाले पाहिजे अशी कर्मचारी संघटनेची मागणी राज्य सरकारकडे केली जात आहे. साठ वर्ष वयाचा प्रस्ताव तयार असूनही मागील वेळेस काही कारणास्तव प्रस्ताव मंजूर झाला नाही, हे सर्व आपणास माहित आहे. आता याबाबत निर्णय सुद्धा लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच घेतल्या जाणार आहे किंवा घेतल्या जाईल असा दावाही मीडिया मार्फत वर्तवला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये. आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूबच्या नवनवीन अपडेट्स घेऊन येत आहे लवकरच आपल्या सेवेत दुसरा व्हिडिओ. निवांत राहा, काळजी करू नका. आजचा आपला दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.